Sanej Ayurvedic food supplement and medicine. वरंधमध्ये उबाठाला धक्का देत असंख्य कार्यकर्त्यांनी केला शिवसेनेत प्रवेश. महाड विधानसभा मतदारसंघ वरंधमधील कुंभारकोड मधले आव्हाड येथील उबाठा गटातील कार्यकर्ते, महिला भगिनींनी लोकप्रिय कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली केला शिवसेनेत जाहीर प्रवेश. वरंधमध्ये शिवसेना उबाठा गटाचा सरपंच आल्यापासून या ग्रामपंचायतीमध्ये उबाठाला लागलेली गळती थांबण्याचं नाव घेत नाही. कारण ग्रामपंचायतमध्ये सत्ता आली पण विकास कामं कशी होणार? विकास कामं तर कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून होत असल्यामुळे शेकडो ग्रामस्थ शिवसेनेमध्ये 8 दिवसाला प्रवेश करत आहेत. प्रवेश करते शांताराम सुतार, धोंडीराम सुतार, बाळू सुतार, बबन सुतार, भाऊ सुतार, कोंडीराम सुतार, शशिकांत सुतार, किसन सुतार, प्रदीप सुतार, प्रवीण सुतार, योगेश सुतार, पांडुरंग सुतार, भावेश सुतार, दीपक सुतार, हिराबाई सुतार, सुनीता सुतार, अनिता सुतार, कल्पना सुतार, आरती सुतार, भारती सुतार, शुभांगी सुतार, पूर्वा सुतार, अश्विनी सुतार, प्राजक्ता सुतार, सरिता सुतार इत्यादी महिला भगिनींसह कार्यकर्त्यांनी केला गणेशोत्सवाच्या शुभमुहूर्तावर शिवसेनेत प्रवेश. या पक्षप्रवेश समारंभावेळी उपस्थित सुनील कोंढाळकर, उपविभाग प्रमुख सुनील धनवडे, शाखा प्रमुख यशवंत पोकळे, राजेश धनवडे, निशा सकपाळ, ग्रामपंचायत सदस्य, उपशाखा प्रमुख विष्णू धनावडे, युवासेना सारिका मांढरे, महिला आघाडी वरंध विभाग सुप्रिया खरोसे, महिला शाखा प्रमुख सोनल सुतार, महिला आघाडी विभाग प्रमुख करंजवाडी प्रशांत धनवडे, उपशाखा प्रमुख राजेंद्र सुतार इत्यादी शिवसेना, युवासेना, महिला आघाडी आणि आजी माजी पदाधिकारी, लोकप्रतिनिधी इत्यादी उपस्थित होते. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.